नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हिलिंग किंवा रेकी कशा प्रकारे काम करतं. काही वर्षांपूर्वी असा समज होता की रेकी किंवा हिलिंग करणारे लोक ब्लॅक मॅजिक करणारे असतात किंवा मग यात अर्थ नाही आहे, हा फक्त प्लॅसिबो इफेक्ट आहे किंवा फक्त मनाचे खेळ आहेत असा विचार केला जायचा. पण सुदैवाने आज लोकांचा ह्या क्षेत्राकडे किंवा ह्या उपाय पद्धतीकडे बघण्याचा दृष्टिकोन आज बदललेला आहे. त्यामुळे एक गोष्ट महत्त्वाची आहे की रेकी किंवा हिलिंग हे काही थोतांड नाही आहे किंवा ब्लॅक मॅजिक अजिबात नाही आहे. एका साध्या उदाहरणातून आपण ही गोष्ट समजून घेऊ शकतो. मी आत्ता शेगावला आहे आणि इथे त्यांनी सोलर बसवलेलं आहे. तर हे उदाहरण मी नेहमी देतो, पण आज आपण प्रॅक्टिकली पाहूया नक्की काय होतं. तर बघा की हे विश्वामधली जी शक्ती आहे ती अमर्याद शक्ती आहे. तसंच सूर्य जो शक्ती देतो आपल्याला, जे काही सूर्यापासून तेज मिळतं, उष्णता मिळते, जे काही ऊर्जा मिळते, ती सगळी ऊर्जा आज साठवून घेतली जाते या अशा पॅनलमध्ये. इकडनं ही ऊर्जा, साठवलेली ऊर्जा जी आहे ती या ठिकाणी स्टोअर होते आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण घरामध्ये आपल्याला त्याचा जो काही प्रकाश आहे, ती वीज जी आहे ती आपल्याला मिळत असते. त्याचप्रमाणे सूर्य ब्रह्मांडामध्ये एक नाही आहे, असे असंख्य सूर्य आहेत. या ब्रह्मांडामध्ये असंख्य ऊर्जा भरलेली आहे. ब्रह्मांडच पूर्ण ऊर्जेने भरलेलं आहे. ऊर्जा कोण निर्माण करतं, कशी निर्माण करतं, कशी निर्माण होते याचं काही अजून उलगडा होऊ शकत नाही आहे. या ब्रह्मांडामधली अमर्याद ऊर्जा या सोलर पॅनलप्रमाणे आपण आपल्यामध्ये घेऊ शकतो. आपण त्या ऊर्जेचा वापर करून आपल्यामध्ये एक एनर्जी क्रिएट करतो आणि ती एनर्जी आपण रेकी, हिलिंग, प्राणिक हिलिंग किंवा अशा प्रकारचे जे काही हिलिंगचे उपाय आहेत याच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवतो. म्हणजे ज्याप्रमाणे ही स्टोअर केलेली ऊर्जा संपूर्ण घरामध्ये पोहोचते त्याचप्रमाणे. तर सोप्या पद्धतीने आपण समजून घेतलं तर हिलिंग काम करतं, 100% काम करतं, रेकी काम करतं. आपल्याकडे फक्त त्याचा अभ्यासाची कमतरता आहे किंवा आपण दररोज जी प्रॅक्टिस करतो त्याची कमतरता आहे आणि ह्या गोष्टी जर रेग्युलरपणे केल्या तर एक चांगलं क्षेत्र निर्माण होऊ शकतं. कारण की दिवसेंदिवस लोकांचे आजार, मग ते मानसिक, शारीरिक वाढत चाललेले आहे, काहींना आर्थिक समस्या वाढत चाललेल्या आहेत. या सगळ्यांवरती हिलिंग काम करतं. आपण सहज साधी गोष्ट बघा की घरामध्ये लहान मुलाला ताप जरी आला असेल तरी आपण त्या डोक्यावर हात ठेवतो, त्याला जखम झाली असेल तर जखमेवर आपण अलगदपणे हात फिरवतो आणि त्याच्यामुळे त्या बाळाला बरं वाटतं. तेच काम हिलिंग करतं, तेच काम टच थेरपीचं काम रेकी करतं. आपण याच्या माध्यमातून जर जास्त शिक्षण घेतलं तर आपण दूरवर राहणाऱ्या माणसाला देखील हिलिंग करू शकतो, पण त्यासाठी प्रोसेस आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अभ्यास आहे आणि संयम आहे. तुम्ही 4-5 दिवसाचा एखादा रेकीचा कोर्स केला की लगेच तुम्ही रेकी देऊ शकाल का? तर देऊ शकाल, पण त्याचा प्रभाव येण्यासाठी आपल्याला पुढचे 3 ते 4 महिने कमीत कमी मेहनत घ्यावी लागणार आहे.
त्यासाठी या विश्वामध्ये जी काय ऊर्जा आहे त्या ऊर्जेचा विचार करावा लागणार आहे. ती ऊर्जा कशा प्रकारे आपल्याला आपल्यामध्ये कॉन्सन्ट्रेट करता येईल त्याचा विचार करावा लागणार आहे, ती प्रॅक्टिस करावी लागणार आहे आणि नंतर मग आपण आपल्या हाताच्या माध्यमातून किंवा विचारांच्या माध्यमातून आपण ती ऊर्जा रेकी किंवा हिलिंगद्वारे इतरांना देऊ शकतो आणि देऊ शकणार आहोत. तर मी सांगेल की रेकीसारखं एक चांगलं क्षेत्र कारण नसताना बदनाम झालेलं आहे. हिलिंगमुळे माणसाचे आजार बरे होतात, फक्त गरज आहे ती जागरूकपणा वाढवण्याची. आपण जर समजा ती जागरूकता वाढवली, अभ्यास तसा केला तर आपणही चांगले हिलर बनू शकतो. हिलिंगविषयीचे व्हिडिओ तुम्हाला अजून हवे असतील तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, आपण त्याविषयी देखील व्हिडिओ बनवणार आहोत. कारण की आपण आपल्या स्वतःला आणि आपल्या घरच्या लोकांना जरी हील करू शकलो तरी भरपूर काही आपण अचीव करणार आहोत. आपण याविषयीचे व्हिडिओ सप्तचक्राचं हिलिंग आहे त्यामध्ये आलेली आहे, त्या व्हिडिओचे प्लेलिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही नक्की ते पहा. तर हा व्हिडिओ त्यासाठीच बनवला आहे की अशा प्रकारे सौर ऊर्जेच्या उदाहरणातून आपण हिलिंग म्हणजे काय समजून घेऊ शकलो आणि अशीच ऊर्जा आपल्यामध्ये स्टोअर करून आपल्याला ती इतरांना द्यायची आहे. स्वतःचा आजार बरा करायचा आहे आणि इतरांचा देखील आजार बरा करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करणं करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.